पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल शहर जिल्हा काँग्रेस, पनवेल तालुका काँग्रेस, पनवेल युवा काँग्रेस आणि महिला काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून प्रदेश कार्यकारिणीवर ज्यांची नेमणूक झाली असे महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीत आर सी घरत तर महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या सचिव पदावर श्रुती म्हात्रे यांची निवड झाली. या नवनिर्वाचित मान्यवरांचा सत्कार काँग्रेस कमिटी यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुदाम पाटील यांच्यासह काँग्रेस कमिटीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नव्याने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्यकारी समितीवर तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय आर सी घरत साहेब यांची नियुक्ती, तसेच कामगार नेत्या माझ्या सहकारी श्रुतीजी म्हात्रे यांची सुद्धा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सचिवपदी निवड झाली. तसेच आमचे पर्यावरणाचे जिल्हाध्यक्ष सुरेशजी पाटील साहेब यांनाही समाजरत्न पुरस्कार मिळाला. या तिन्ही विभूतींचा आज आपण काँग्रेस भवनमध्ये जो सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आता सर्वांचीच नावं घेत नाही सन्माननीय व्यासपीठ, कारण वेळ भरपूर झालेला आहे. समोर ज्यांच्या जीवावर काँग्रेसचा तिरंगा झेंडा आज डौलाने फडकत आहेत ते सर्व काँग्रेसचे बहादर शिलेदार आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ, ज्याच्याशिवाय आपण दैनंदिन जीवनामध्ये काय करतो हे जर आपल्या शेजारी, आपल्या विभागात, तालुक्यात, जिल्ह्यात किंवा राज्यात कळालं नाही तर तो कार्यक्रम होत नाही, असे आमचे सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे आमचे सर्व सहकारी. सर्वप्रथम मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष हर्षवर्धनदादा सपकाळ साहेब यांचे आभार मानतो का त्यांनी पनवेल शहर जिल्ह्याला दोन अनुभवी आणि युवा अशी सांगड घालून दोन प्रदेश पदाधिकारी दिलेले आहेत. त्याचा नक्की फायदा येणाऱ्या काळामध्ये या पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील जिल्ह्याला विधानसभा असेल, महानगरपालिका असेल किंवा ज्या इथे ज्या आस्थापना आहेत, सिडको, पोलीस प्रशासन, महानगरपालिका, तहसील याच्यामध्ये दांडगा अभ्यास असलेली ही सगळी मंडळी आहे. आणि आम्हाला नेहमी साथ देणाऱ्या आमच्या महिला काँग्रेसच्या निरीक्षक चंद्रकला नाडू मॅडम सातत्याने यांचं पनवेलवर बारीक लक्ष आहे आणि तशा पद्धतीचा ते रिपोर्ट सुद्धा प्रदेशला पाठवत असतात. मी फक्त एवढंच सांगेन का आज जसे आपण आलात, सुदाम पाटील अध्यक्ष असेल नसेल, आरशी घरत साहेब प्रदेशवर असतील नसतील, आपण सगळे काँग्रेसच्या हाताचे पाईक आहोत. पुन्हा पुन्हा सांगतो, या खुर्चीवर कोण बसलाय हे महत्वाचं नसून तो पक्षाचा चिन्ह, ज्या पक्षासाठी पंडितजी जवाहरलाल नेहरू असून महात्मा गांधीजी असतील, इंदिराजी असतील, राजीवजी असतील, ज्या पद्धतीनं मल्लिकार्जुन खडगे साहेब आणि तुम्हा आम्हा सर्वांचा गळ्यातला ताईत राहुलजी गांधी आणि प्रियंका गांधी ज्या पद्धतीनं लोकांमध्ये जाऊन काम करतात, तो काम करण्याची वेळ आलेली आहे. आपण बघितला असेल, रोजगार मागितला तर हिंदुस्थान पाकिस्तान, महागाई विचारला तर हिंदू मुस्लिम याच्या पलीकडे यांचा अजेंडा नाही. विकासाच्या नावावर हे कुठेही काँग्रेसच्या माझ्या साध्या सहकार्यासोबत डिबेट करू शकत नाही. मी चॅलेंज देऊन सांगतो, यांना जर दहा प्रश्न विचारले तर दहा पैकी यांचे सात आठ प्रश्नाची उत्तरं हिंदुस्थान पाकिस्तान, नेहरूजी, महात्मा गांधी याच्या पलीकडे कुठेही दिसणार नाही. आपण बघितलं असेल, राहुलजींनी दोन दिवसापूर्वी कशा पद्धतीनं ह्या मतांची चोरी हे बाय प्रूफ दाखवलंय. ज्यांच्या वडिलांच्या नावाचा देखील त्याच्यात आता पत्ता नाही, स्पेलिंग डी जे एस के काय माहिती किंवा घराचे पत्ते तर झिरो. अशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्या भाजप कार्यकर्त्यांना आपल्या शेजारी, आपल्या प्रभागात, आपल्या वार्डात लोकांना सांगायचं का कशा पद्धतीने ह्या निवडणुका झाल्या, कशा पद्धतीनं मतदान झालं. कारण जोपर्यंत आपण बोलत नाही तोपर्यंत लोकांना कळणार नाही. लोक वाट पाहतात का काँग्रेसवाल्यांनी आमच्या दारापर्यंत यावं, आणि खरोखर आता लोकांच्या दारापर्यंत जाण्याची गरज आहे. आणि मी या व्यासपीठाच्या माध्यमातून आपल्याला सांगतो की आमच्या पनवेलमध्ये कुठलंही गट नाही, हे गट तट आहे, हे कार्यकर्त्यांनी पसरवलेले आहे. त्याच्यामुळं त्याचा तुम्ही काही जास्त विषय घेऊ नका. ही एक संघ काँग्रेस आज या व्यासपीठावर आहे आणि ही जी काँग्रेस आज आहे येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या दारापर्यंत जाणार आहे. आज आपण पनवेलचा विचार केला तर आम्ही माहिती घेतली तर पनवेलमध्ये जवळपास अठरा हजार मतं हे दुबार तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये आमचे पत्रकार सहकारी इथे बसलेले आहेत. पनवेलमध्ये देखील अकरा हजार मतं ही दुबार आहे. एकाच नावाचे फोटो वेगवेगळे अशी नावं आहेत, तुम्हाला ते बाय प्रूफ देऊ. जसं राहुलजींना निवडणूक आयोग मला म्हणताय का तुम्ही बॉन्डवर लिहून द्या, अख्ख्या देशासमोर त्यांनी सांगितलं का एक व्यक्ती किती ठिकाणी चार चार ठिकाणी मतदान करतो, एका घरामध्ये ऐंशी ऐंशी लोक राहतात. आता हे लोकांना कळण्यासाठी आपण पण आपल्या प्रभागात वार्डात जायचं आहे. आरसीभाई साहेबांनी ज्या सूचना केल्या की आपण आता प्रत्येक शहरात प्रत्येक सेल आहे, प्रत्येक जो आपला विभाग आहे, मग महिला असेल, युवक असेल किंवा ज्या काही फ्रंटल ऑर्गनायझेशन आहे यांची सर्वप्रथम आपण उजळणी घेऊ, त्यांना कामाचे डायरेक्शन देऊ. कारण आपण एक संघ म्हणून जर काम केलं तर येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आघाडी होईल न होईल हा प्रदेश स्तरावरचा विषय. आणि सगळी मंडळी या निवडणुकीमध्ये आपल्याला आपल्या सहकार्यांना जास्तीत जास्त तिकीटं कशी मिळतील आणि निवडून कशी येतील यासाठी विचार करणार आहोत. शेवटी महाविकास आघाडी झाली तर आपला फायदा किती आहे आणि नाही झाली तर तोटा, या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आपण काम करणार आहोत. मी आपल्याला आणखी एक सांगतो का ज्या पद्धतीने महाविकास आघाडीचं सरकार असताना या महायुतीच्या नेत्यांनी दि बा पाटील साहेबांच्या नावासाठी रस्त्यावर आंदोलन केली. आपण जर इथून बाहेर पडलात तर सिडको हद्दीमध्ये या सिडकोने जे फलक लावलेले आहेत ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून लावलेले आहेत. माझा या आमदारांना सवाल आहे, आता तुम्ही सिडकोच्या दारावर जाऊन आंदोलन करणार का? काल त्यांनी बैठक दिली की ज्या पद्धतीनं काँग्रेस सरकार होतं आम्ही टोलसाठी पक्ष सोडला, राजीनामा दिला. अहो पण तुम्ही अजूनही लोकांना चुकीची माहिती देता. पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्यावेळेला सांगितलं होतं का पाच शहरांची नावं टाकली होती. मला वाटतं आपण त्यावेळेला आपल्यालाही माहिती आहे, पनवेल, कामोठे, खारघर, कोपरा आणि कळंबोली. नाही ना, आम्हाला पूर्ण तालुका पाहिजे. म्हणजे कुठंतरी गफलत त्या नावामध्ये करून यांना भाजपवासी व्हायचं होतं म्हणून ते निमित्त करून गेले. पुन्हा आता तोच अजेंडा राबवणार का असा आपल्या माध्यमातून त्यांना सवाल आहे. हे सिडकोची हिंमत होतेच कशी? कारण का सिडको यांच्या ताब्यात आमदार हे, खासदार हे, महाराष्ट्रात सत्ता यांची आणि देशामध्ये देखील सत्ता असताना सिडको ही छोटीशी आस्थापना नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ ह्या बोर्ड लावू कसे शकते? यामध्ये येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आंदोलन आम्ही छेडू. आपल्या सगळ्या सहकार्यांना विनंती आहे का पनवेल महानगरपालिकेने जो मालमत्ता कर लावलेला वाढीव त्याच्यासाठी महाविकास आघाडी, मनसे आणि सामाजिक संघटना यांच्या वतीने येत्या तेरा तारखेला पोलखोल हा भव्य दिव्य मोर्चा होणार आहे आणि त्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण स्वतः न येता आपल्या घरातील सहकारी, आपले मित्र, गावातील शेजारी सगळ्या सहकार्यांना घेऊन आणायचं आहे. कारण जो मालमत्ता कर जो कमी होणार आहे तो सगळ्यांसाठी होणार आहे, जो भरायला लागणार आहे. भाजपाला कमी आणि काँग्रेसवाल्यांना जास्त असा होणार नाही. या गाव बैठकांना चांगला प्रतिसाद आहे. शहरामध्ये देखील मला वाटतं आज कामोठे आणि खंदा काँग्रेसच्या बैठक आहे. आपल्याला जसं मी तो कार्यक्रम पाठवतो. त्याच्या शहरातल्या नेत्यांना विनंती आहे की आता थोडे दिवस जे तीन महिने राहिलेले आहेत महापालिकेचे, आपण सगळं आपलं अंगावरचं काम झटकून पक्ष आहे ते पक्ष संघटनेला वेळ द्या. दररोज इथं आपल्या प्रमुख नेत्यांनी इथं थांबायचं, दररोज दहा ते एक वाजेपर्यंत दोन ते तीन तास इथं बसून आणि मग पुढील कामं आपल्याला करायची आहेत. शेख साहेबांनी सांगितलेलं, आपण वेळोवेळी महापालिका असेल किंवा बाकी आस्थापना आहेत, काँग्रेस स्वतंत्रही मोर्चे काढलेले आहेत आणि महाविकास आघाडीने देखील मोर्चे काढलेले आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये देखील जे लोकांचे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन काँग्रेस त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी कटिबद्ध आहे. आपण आज मोठ्या संख्येने आलात आणि येणाऱ्या काळामध्ये मी आरशीबाईंना विनंती करतो का आपणही इथे काँग्रेस पक्षात श्रुतीजी असतील, आनंदराव पाटील साहेब, ते स्वतः त्यांनी राज्यमंत्री दर्जाचं जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलेले आहेत, ते असतील, जे आर पाटील साहेब असतील, बांदोडकर साहेब, ही सगळी जुनी मंडळी, के एस पाटील साहेब किंवा आता आमच्याने आता हजर झालेले जयंत पाटील साहेब, या सगळ्यांना विनंती आहे की आपण आपल्यामध्ये ती स्वतःमध्ये ती क्षमता आहे का आपण जर फोन लावला तर शंभर शंभर दोन दोनशे लोक सहज आपल्या त्या कॉलवर येऊ शकतात. येणाऱ्या काळामध्ये आपणही त्या कार्यालयामध्ये बसून आपण सगळे काँग्रेसचे पाईक आहोत. सुदाम पाटील अध्यक्ष असतील, आक्षीबाई घरे साहेब प्रदेशवर असतील, ते असले काय नसले तरी आम्ही काँग्रेसचे सदैव पाईक आहोत आणि राहुलजींचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आमचा जो अल्पसंख्याक समाज आहे, आमचा आदिवासी समाज आहे, आमचा दलित समाज आहे, जो आमचा ओबीसी वर्ग आहे, या लोकांना न्याय देण्यासाठी जो मनुवाद्यांनी या देशामध्ये खेळ मांडला आहे, त्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, तो फोडून काढण्यासाठी आणि काँग्रेसचं एक वचन आहे, काँग्रेसनं कधीही कोणाला खोटं आश्वासन दिलं नाही आणि राहुलजींनी ज्या ज्या गोष्टी सांगल्या त्या खऱ्या झालेल्या आहेत, परंतु कुठेतरी त्याचा चुकीचा प्रोपगंडा करून राहुलजींच्या छबी बिघडवण्यासाठी हजारो करोड रुपये आज या भाजप आणि त्या महायुतीने खर्च केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये राहुलजींसोबत, हर्षवर्धन सपकाळसोबत आपण त्यांचे जे आलेले सगळे कार्यक्रम असतील लोकांसाठी आपण लोकांमध्ये जाऊन लोकांचं काम करूया आणि काँग्रेसचा पुन्हा एकदा हात लोकांच्या मनामध्ये बिंबवून या जुलमी राजवटीतून लोकांना मुक्त करूया आणि लोकांना हवे असलेले जुने अच्छे दिन देण्यासाठी आपण कामाला लावूया, एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा आरसी गरे साहेब आणि श्रुतीजी यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपला आशीर्वाद असाच त्या पनवेल शहर जिल्ह्याच्या पाठीशी आपण ठेवाल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पनवेल शहरचे जिल्हाध्यक्ष माननीय सुदामजी पाटील तसेच महाराष्ट्र प्रदेशचे माजी उपाध्यक्ष कलावत साहेब, अनंत पाटील साहेब, युवकांचा आवाज हेमराजजी म्हात्रे, महिलांचा आमचा गंभीर आवाज निर्मलाजी म्हात्रे, तसेच आमच्या मार्गदर्शिका आणि महाराष्ट्र प्रदेशच्या चंद्रकला नायडू मॅडम आणि आपण सर्व जमलेले काँग्रेसचे खंबीर कार्यकर्ते, आपल्या सर्वांचा या ठिकाणी पनवेल काँग्रेसमध्ये पुनश्च एकदा नवीन रूपाने आपण आज भेटलेलो आहोत, त्यासाठी मनापासून स्वागत. खरं तर आजचा हा क्षण पनवेलकरांसाठी, रायगडकरांसाठी खऱ्या अर्थाने जी आपली प्रदेशला तक्रार होती की कोकणामध्ये संपूर्णतः दुर्लक्ष होत आहे, तर मला असं वाटतं प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने हे पहिलं पाऊल आहे की कोकणामधनं आणि विशेष करून रायगडमधनं पाच पाच पदाधिकारी त्या ठिकाणी नेमलेले आहेत. तर मला असं वाटतं हा क्षण सत्काराचा नसून जबाबदारीचा आहे. फार मोठी जबाबदारी, कारण का त्यावेळी बॅरिस्टर अंतुले साहेबांपासून ते आतापर्यंतची काँग्रेस याचा जर एक इतिहास पाहिला तर मला असं वाटतं प्रदेश पदाधिकारी म्हणून फार मोठी जबाबदारी आमच्यावर या ठिकाणी आहे आणि त्यासाठी सुदामजी पाटील यांना आम्ही सक्षमरित्या त्यांच्या सोबत राहून त्यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या महापालिकावर लक्ष केंद्रित करणार आहोत. तसेच प्रदेश प्रदेशवर आलेल्या जबाबदारी जरी किती आल्या तरी देखील ज्या जिल्ह्यातनं आपण आहोत त्या जिल्ह्यामध्ये कदापि दुर्लक्ष होणार नाही आणि बाईंसारखं सिनियर नेतृत्व आपल्याला या ठिकाणी आहे आणि पुनश्च आपल्या सर्वांना मार्गदर्शनाचा आणि वडीलधारा हात आपल्या सर्वांना आपल्या सगळ्यांच्या डोक्यावरती आलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की दिवस बदलतात आणि कुठेतरी अनेकांमध्ये गैरसमज आहे, तरी त्याची वस्तुस्थिती नाही आहे, परंतु गैरसमज आहे, पण आपण सर्वांनी आपल्या कृतीतनं ते गैरसमज दूर करावेत. आणि आज खऱ्या अर्थाने फार महत्त्वाची गोष्ट घडली आहे की मला असं वाटतं प्रामुख्याने सांगितली पाहिजे की आज हा कार्यक्रम तक्रारींचा नसून सूचनांचा होता, तर त्यासाठी खरंच मनापासून कौतुक आणि आभार वाटतं, कारण तक्रारी तर कोणी करतं, तक्रारी तर कोणी करतं, परंतु सूचना ही संघटना वाढीची असते, त्यामुळे हा सूचनाच मेळावा आहे असं मला वाटतं. आणि मला असं वाटतं त्या सूचनाचं पालन आमच्या सहित आपण सर्वजण कराल आणि येणाऱ्या दिवसांमध्ये ज्या ज्या तारखा, ज्या ज्या कमिटमेंट आपण दिलेल्या आहेत, बाईंनी आज खऱ्या अर्थाने एक सर्वांचं वेळापत्रक ज्या पद्धतीने सेट केलेलं आहे त्यामागे फार मोठं फार मोठं विजन आहे आणि ते विजन आपल्या सर्वांना सुदामजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा हाताला हात धरून आपल्याला ते पूर्ण करायचं आहे. त्यामुळे मी अधिक वेळ न घेता आपण सर्वांनी आमचा या ठिकाणी सत्कार सोहळा ठेवला, त्यासाठी मनापासून मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करते. आणि आमच्या निर्मला मॅडमनी त्या दिवशी सांगितलं की इथला आवाज प्रदेशला गेला पाहिजे, तर मला असं वाटतं आपला सर्वांचाच आवाज प्रदेशला गेला म्हणून पुन्हा एकदा आरतीबाई आणि आम्हाला त्या ठिकाणी संधी मिळाली, तर आपण सर्वच खरं तर त्या गोष्टीचे हकदार आहात की आपल्या सर्वांमुळेच आम्ही तिथे पोहोचलेलो आहोत. आणि आपण सर्वांनी येणाऱ्या दिवसांमध्ये आजपासून प्रत्येक दिवस असलेल्या नियोजना पद्धतीने त्या वेळापत्रकानुसार आपण कटिबद्ध राहूया एवढंच बोलते. आणि युवक युवकांचा असेल, महिलांचा असेल, तसेच इतर पदाधिकारी आणि विशेष करून आज जिल्हा काँग्रेसच्या वतीने सुदामजी पाटील व त्यांच्या संपूर्ण टीमचे या ठिकाणी मी आरसीवाय यांच्या सर्वांतर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.